महाराष्ट्राचं वेड मराठीचं.
नमस्कार मित्रांनो, अ, मी रुग्ण संघर्ष समिती महाराष्ट्र अध्यक्ष संजय बावळेकर. आज बाबांचा puna hospitalमधून मला कॉल आला की माझ्या मिसेसला ॲडमिट केलेलं आहे, बाबांना मुलगा नाही, ताबडतोब या डिस्चार्जचा विषय आहे आणि hospital पैसे मागत आहे. तर बाबांच्या फोनवर मी ताबडतोब आलो आणि बिलाविषयी चर्चा केली. तर बाबा पुढे काय झालं, बिल किती झालं सांगा तुम्ही.
बिल बावीस पंचवीस हजार रुपये झाले होते. त्यातून सुरुवातीला मी थोडे पैसे भरले होते.
हां हां
मग त्याच्यानंतर त्यांनी पैसे भरायला सांगितले. सांगितल्यानंतर आता माझी तेवढी ऐपत नाही, मला मुलगा नसल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे निराधार असल्यामुळे, आणि तिन्ही मुली आहेत ती ज्याच्या त्याच्या घरी नांदायला गेलेले आहेत, ते तेवढ्यापुरतं लक्ष देते. बाकी आता मग काय करायचं म्हणून आम्हाला काय उत्पन्न नाही. खाजगी दुकानावर मी रिटायर झालेलो. त्या दुकानावर रिटायर झाले तिथे काय मिळणार आहे कोरोनाच्या ह्याच्यामध्ये काही नसताना सुद्धा. मग ह्या अशा अवस्थेत घरची मंडळी आजारी पडल्यानंतर आजारी पडल्यानंतर hospitalमध्ये आलो. मग तिथं ॲडमिट करून त्यांनी सेवा चांगली दिली, उत्तम सर्व्हिस पण दिली, त्यांनी ताबडतोब हे केलं.
हां हां हां
पण त्याच्यानंतर पैशाचं थोडं हे झाल्यानंतर आम्ही संजय भावना आम्ही the phone केला. फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. तुम्ही तिथंच थांबा, मी येतो म्हणले. ते धावून आले आणि आम्हाला थोडे पण पाच पैसे पण भरायला लावले नाही आणि आम्हाला
आमच्या घरी पोचवलं, त्याच्याबद्दल त्यांचे आणि तुमच्या ह्या याच्या.
खूप आभारी आहे आम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. कुठेही काही अडचण असेल तर आमची रुग्ण हक्क संघर्ष समिती ही पळून धावून जाते आणि काय असेल चर्चा करून सगळे विषय मांडतात. धन्यवाद.